जय गजानन मित्रांनो. रामाचे बाबा दशरथ, आई कौसल्या हे सगळ्यांना माहीत आहे. पण रावण कोणाचा नातू आहे, स्वतः ब्रह्मदेवाचा, हे माहीत होतं का? आज मी तुम्हाला एक असं रहस्य सांगणार आहे जे तुम्ही कदाचित पहिल्यांदाच ऐकाल. आपण सगळे म्हणतो, रामाचे वडील राजा दशरथ, आई कौसल्या, हे सर्वांना माहीत असतं. पण एक प्रश्न क्वचितच कोणी विचारतो, रावणाचा बाप कोण? आणि इथेच रामायणातील सर्वात मोठा धक्का दडलेला आहे. रावणाचे वडील होते ऋषी विश्रवा, अत्यंत तेजस्वी, ज्ञानवान, महान ऋषी. त्यांचे वडील कोण? ऋषी पुलस्त्य. आणि ऋषी पुलस्त्य हे स्वतः ब्रह्मदेवांचे पुत्र. म्हणजेच ब्रह्मदेव, पुलस्त्य, विश्रवा, रावण हा वंश. होय मित्रांनो, रावण हा ब्रह्मदेवांचा परनातू, ब्रह्माचा अंश स्वतःमध्ये घेऊन जन्मलेला. पण प्रश्न पडतो, मग तो राक्षस कसा झाला? कारण रावणाची आई कैकसी ही राक्षस राज सुमाली यांची कन्या होती. म्हणूनच रावणामध्ये देवत्वाचाही अंश होता आणि राक्षसी गुणांचाही. म्हणून लोक म्हणतात, राक्षसाचा राव आणि देवाचा वन मिळून रावण. हा आहे दशाननाचा खरा चेहरा.